शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण दुष्काळी परिस्थितीमध्ये पीक टिकवायचं कसं, जमिनीत ओलावा कसा टिकवायचा याची माहिती पाहिली. त्याचप्रमाणे अवकाळीमध्ये पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतं आणि यातून पीक पुन्हा कसं उभं करायचं याची माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे, कृषी जीव रसायन तज्ज्ञ, Biome Technologies private limited. अवकाळीत पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतं, रोपं तुटतात, वेली पडतात, त्यांना परत उभं करायचं कसं यासाठी आपण जैविक उत्तेजकं आणि वनस्पती वाढ संप्रेरकं म्हणजेच पी जी आर ह्या घटकांच्या कॉम्बिनेशनचा वापर करू शकतो. कुठले कॉम्बिनेशन्स करायची आहेत तर जैविक उत्तेजकांमध्ये प्रोटीन हायड्रोलायसेट्स, अमिनो ॲसिड्स या इत्यादी उत्पादनांचा आपण वापर करू शकतो. त्याचप्रकारे पी जी आरमध्ये सोडियम नायट्रोफेनिल ॲनिलेट म्हणजे एस एन पी, ॲटॉनिक किंवा अनेक अशी उत्पादनं बाजारामध्ये उपलब्ध आहेत. यांचे जर आपण कॉम्बिनेशन्स केले, त्याच्यामध्ये काही जैविक घटकांची जोड दिली म्हणजे दुधात साखर, ती म्हणजे सोडोमोनास, बॅसिलस यांसारखे जीवाणू. सोबतच अशा परिस्थितीमध्ये कीड आणि रोगांपासून संरक्षण करण्यासाठी ट्रायकोडर्मा, बिव्हेरिया, मेटारायझियम, व्हर्टिसिलियम यांचा वापर करू शकतो. तसेच गुणसूत्रांवरती काम करणाऱ्या आणि पिकाला बदलत्या परिस्थितीमध्ये उभं राहण्यासाठी मदत करणाऱ्या काही बेनिफिशियल एलिमेंट फर्टिलायझरचा सुद्धा आपण वापर करू शकतो. याच्यामध्ये ऑर्थोसिलिसिक ॲसिड हे महत्त्वाचा घटक आहे. ऑर्थोसिलिसिक ॲसिडचं सुद्धा याच्यामध्ये जर कॉम्बिनेशन केलं आणि या संबंधित उत्पादनांचा जर आपण वापर केला तर आपलं पीक सहजतेनं, सुरक्षितपणे आणि आरोग्यदायी पद्धतीने उभं राहू शकतं. योग्य नियोजनाने बायोमीसोबत जोडले गेलेल्या शेतकऱ्यांचे प्लॉट्स अवकाळीसारख्या अवघड परिस्थितीतही अतिशय उत्तम असे राहिलेले आहेत. सलग तीन दिवस प्लॉट पाण्याखाली होता कांद्याचा, सातत्यानं पाच दिवस पाऊस होता द्राक्षाच्या बागेमध्ये. याही परिस्थितीमध्ये पाण्याखाली प्लॉट असताना सातत्यानं पाच दिवस पाऊस असताना सुद्धा बाग आणि कांदा अतिशय उत्तम परिस्थितीमध्ये आले. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील अशा समस्या असतील, यावर समाधान शोधण्यासाठी आपण हक्काने आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद.
संशोधनातून समृद्धीकडे, सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.